माने पंढरपूरची समाजसेविका आहे. मला कोळेची रणरागिणी म्हणून ओळखलं जातं. जवळजवळ 15 वर्ष झालं मी पंढरपूरमध्ये कार्य करत आहे. ही माझी जन्मभूमी आहे. माझी जन्मभूमी वाळवंट ही माझी चंद्रभागामध्ये माझं लहानपण गेलेलं आहे. नामदेव पायरीवरती लहानाचं मोठं झालेलं आहे. या भूमीतली मी एक कन्या आहे आणि 18 पकड जाती घेऊन चालणारी मी एक रणरागिणी आहे. तर माझी सर्व समाजाला आणि संघटना पक्ष असं सगळ्यांना एक विनंती आहे, व्हीआयपी दर्शन शासनाने अधिकारी देऊन की व्हीआयपी दर्शन बंद आहे, मग ते कागदावरच राहिलं का? तर मी इथं आल्यापासून व्हीआयपी दर्शन हे चालू आहे. तुकाराम भवन येथून व्हीआयपी दर्शन चालू आहे. सोत्रे साहेब आणि गहिनाथ हौशीकर महाराज या दोनच्या फोनवर व्हीआयपी दर्शन चालू आहे. काही व्हिडिओ आणि काही रेकॉर्ड माझ्याकडे आहेत आणि माझ्याकडे प्रूफ असल्याशिवाय मी मैदानात उतरत नाही. माझ्याकडे पुरेपूर प्रूफ आहेत आणि इथं अन्याय होतो. आणि हे बघा, शासनाचा पत्र आहे. हे लोक उपाध्यक्ष या लोकांना व्हीआयपी दर्शनाचं पत्र आहे, नीट बघून घ्या सगळ्यांनी. आज हे पत्र आहे तर कारण माझी इथं बातमी चालू आहे. आज दुर्गाताई मानेची पत्रकार आल्या फक्त पुण्यावरून. आमचे आपले महाराष्ट्राचे आज देवेंद्र भाऊ फडणवीस हे आपले मंत्री साहेब आज पूजेसाठी येणार आहेत. तर माझं एक इशारा आहे की या सरकारला आणि या मंदिर समितीला, मंदिर समिती मनोज सोत्रे साहेब, गहिनाथ हौशीकर महाराजांना सुद्धा माझा इशारा नव्हे तर ही मी करून दाखवण्यातली आहे की ह्या लोकांनी फक्त एवढंच करावं की येईल त्या 2 दिवसात मी इथं नामदेव पायरीपाशी आंदोलन करत आहे. आंदोलन नसेल तर मी आत्मदहन करणार आहे, कारण की माझ्या या सर्व वारकरी भक्तांवरती अन्याय केलेला आहे. जी आळंदीपासून पंढरपूरपर्यंत पायाला फोडही असतो, पायाला दुखू होसतोर, उपाशी तापाशी घरातली आहे ती कपडे घेऊन, 4 भाकरी घेऊन माझी माई माऊली आळंदीच्या पालखीमध्ये सहभाग घेऊन पंढरपूरला विठ्ठलाच्या माझ्या दर्शन घेण्यासाठी येते. आणि आज त्यांच्यावरती खरं तर अन्याय होते. मला खरं वाईट वाटतं की माझ्या वारकरी भक्तांवरती अन्याय केला आहे आणि ते अन्याय दूर करण्यासाठी मी येईल त्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेबांना मी या पूजेला येऊन देणार नाही. माझ्या संग जेवढे सहकार्य येतील, मला जेवढे साथ देतील तेवढ्यांना घेऊन मी आंदोलन करील. मला नाही कोणी साथ दिली तर ही दुर्गाताई माने एकटी नामदेव पायरीपाशी आंदोलन करून आत्मदहन करील की हे थांबवलं पाहिजे कुठं तर अन्याय. एवढंच बोलून मी माझे शब्द संपवते. दर्शन झाले म्हणून त्याच लोकांनी मला कॉल केले, त्यांची मी रेकॉर्ड केले, मी पत्रकारांना ते पोहोचवलेलं आहे. आणि व्हीआयपी दर्शन आज आपलं ते कुठलं भवन खालचं तुकाराम भवनमधून मी तिथं व्हिडिओ सुद्धा घेतले.
तुकाराम भवन.
आणि तिथं काही आमचे खरं तर आमचे श्रीरंगाप्पा बारणे हे आमचे फॅमिली मेंबरच आहेत, माझ्या भावाचे खास मित्र पण आहेत आणि ते मुलगी पण मानतात मला. हां, आणि त्यांचीच लोक आणि ते भेटले मला. मग त्यांना म्हणलं इथं कसं काय, तर आप्पाच्या PAंनी फोन केलाय आणि आम्हाला दर्शनाला सोडले, पण आमच्या 5 जणी सोडले दुर्गा, आमच्या दोघी जणी राहिले, तू मॅनेज करते का? ह्याच्यावरून मी त्यांचं रेकॉर्ड घेतलेलं आहे. आणि त्या 5 जणीला आपल्या नामदेव पायरीपासून आत सोडण्यात आलं. ते पूर्ण व्हिडिओ आहे माझ्याकडे.